नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? आशा करते सगळेजण छान असतील, आनंदात असतील, मस्त मजेत असतील. तर तुम्ही सगळेजण जे माझे ब्लॉग्स बघतायत आणि शॉर्ट्स पण बघतायत आणि छान रिस्पॉन्स देतायत, त्याबद्दल सर्वात आधी मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद करते की तुम्ही सगळेजण मला एवढं प्रेम देतायत आणि सबस्क्राईब पण करतायत, त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद की तुम्हाला व्लॉग्स आणि शॉर्ट्स आवडतायत, त्याबद्दल मी खरंच खूप thank you बोलते तुम्हाला सर्वांना. आणि सगळे व्लॉग बघत जा आणि विशेष म्हणजे पूर्ण व्लॉग बघत जा, पळून पळून नका बघत जा. तर आषाढी एकादशी आता लवकरच येणार आहे आणि म्हणजे एवढा मोठा सण आहे आपल्यासाठी. आषाढी एकादशी म्हणजे वर्षातून एकदा येणारा सण आहे आणि उपवास आहे तो विशेष म्हणजे सगळ्यांचा उपवास असतो. आषाढी एकादशीला कोणी असं महाराष्ट्रीयन हिंदू कोणी नसेल की जो उपवास करत नसेल, तर आपल्या सर्वांचा उपवास पण असतो आणि आपल्यासाठी फार जवळचा दिवस असतो. तर आषाढी एकादशी येणार आहे म्हणून काही तयारी मला करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आज माझं जे देवाचं सामान जिथे मी ठेवते तो सगळा कप्पा मी आज साफ करणार आहे. कारण मी काय करते ना, माझ्याकडे जो देव्हारा आहे तो खूप छोटा आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सगळं देवाशी रिलेटेड सामान बसू शकत नाही. मग असं सामान जे फक्त देवाचंच सामान आहे, देवाशी रिलेटेड वस्तू आहेत, त्या वस्तू मी इकडच्या बेडरूममध्ये ठेवते. कारण देवाचं जे सामान असतं ते सामान खूप पवित्र असतं आणि आपण ते चांगल्या दिवशीचा म्हणजे देवाच्या कार्यासाठी वापरणार असतो तो. तर ते सामान असंही कुठे पडलं तर आपला हातबोट लागू शकतो, म्हणजे कधी आपण नॉनव्हेज खातो, कधी काही अडचणी विटाळ वगैरे असतात. तर त्यामुळे मी माझं जे ह्या बेडरूममधलं जे कपाट आहे त्या कपाटामध्ये मी एक कप्पा करून घेतला आहे जो फक्त देवाच्या सामानासाठीच ठेवला आहे. तिथे बाकी मी काहीच वस्तू ठेवत नाही, फक्त देवाचं सामान. ते तुम्हाला मी दाखवते कसा आहे तो. तर हे बघा मंडळी, हा आहे माझा देवाचा कप्पा. ॲक्च्युली हा ड्रेसिंग टेबलसाठीच मी बनवलं होतं. माझं सगळं मेकअपचं सामान इथे छान बसेल असं मला वाटलेलं, म्हणून मी हा हे बनवलेलं. आणि हे आमचं कपाट आहे, इथे माऊचा युनिफॉर्म आहे, आमचं कपाट आहे हे. आणि इथे हा जो कोपरा आहे हा ड्रेसिंग टेबलसाठीच बनवला होता ॲक्च्युली. हे बघा, इथे आरसा पण आहे. म्हटलं ड्रेसिंग टेबल त्या रूममध्ये आहे म्हणून मी ह्या रूममध्ये मग म्हटलं देवाचं सामान ठेवूया. कारण काय होतं ना, आपल्याला बऱ्याच अडचणी असतात दर महिन्याच्या वगैरे, आणि त्यानंतर आपण नॉनव्हेज वगैरे खातो तेव्हा पण ह्या देवाच्या वस्तूंना हात वगैरे लागू नये, हातबोट लागू नये, म्हणून मी हा जो कप्पा आहे तो फक्त देवाच्या सामानासाठी बनवलेला आहे. पण सध्या ह्याच्यामध्ये खूप पसारा आहे. हा जो पसारा आहे तो सगळा क्लीन करायचा आहे आणि आषाढी एकादशीची पूजा आणि सेवा पण असतात, तर त्या हिशोबाने व्यवस्थित आवरून ठेवायचं आहे. पूजेच्या दिवशी सकाळी एकतर खूप गडबड असते, घरातली पूजा, त्याच्यानंतर सेवा, त्याच्यानंतर मंदिरात वगैरे पण जायचं असतं विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला.
तर मी लगेच पसारा आवरायला सुरुवात केली. एक एक कप्पा मोकळा करून घ्यायचं ठरवलं आधी आणि मग त्यानंतर हळूहळू सगळं साफ करून पुन्हा व्यवस्थित लावायचं ठरवलं.
ह्या माझ्या समया आहेत, खूप मोठ्या आहेत आणि ह्या आम्ही गणपतीलाच यूज करतो फक्त, एरवी नाही वापरत मी. समया लागणार. हा, हे काही अगरबत्त्या आणि धूप वगैरे आहे. हे भीमसेनी कापूर. आता ज्या गोष्टी मला लागणार आहेत ते मी अशा समोर ठेवेल, म्हणजे जेणेकरून मला इझिली भेटतील, म्हणजे मिळतील वापरायला इझिली. पण धूपच आहेत, ह्याला कप धूप बोलतात. खूप सुंदर याचा फ्रेग्रन्स खूप छान आहे आणि खूप वेळ जळतात ते आणि पूर्ण घरामध्ये छान धूर वगैरे म्हणजे जसं व्हायला पाहिजे तसं ह्याच्यामुळे होतो. आणि बोलतात ना निगेटिव्हिटी पूर्ण निघून जाते ह्याच्यामुळे घरातली. ओलं जे चंदन असतं ना ते हे आहे. तर आपण आता श्रावण महिना सुरू होणार आहे ना, तर हे जे चंदन आहे हे भगवान शंकरांच्या पिंडीला वगैरे लावायला आपण यूज करू शकतो. कारण भगवान शंकरांना म्हणजे जे काही पुरुष देवता आहेत त्यांना आपण अष्टगंध नाही लावू शकत, कारण त्याच्यामध्ये हळद कुंकू पण असतं. तर पुरुष देवतांना आपण हे ओलं चंदन लावू शकतो. हा हार आहे, हा मी स्वामींच्या फोटोला आणला होता, पण तो फोटोला नीट बसतच नाहीये, साईजचा थोडासा प्रॉब्लेम आहे. हे आहे कुंकू, हे हळदीचं कुंकू आहे, हळदीपासून बनवलेलं. आणि हे पण मला वाटतं आम्ही अक्कलकोट नाही तुळजापूरवरून आणलं होतं. ह्या कुंकूची स्पेशालिटी अशी की हे कुंकू केमिकल विरहित असतं, शुद्ध हळदीपासून बनवलं जातं. आणि ह्याचं आता साधं कुंकू लावलं की कसं डाग पडतो चेहऱ्यावर वगैरे, तर ह्याचा कोणताही डाग पडत नाही, कारण हे नॅचरल कुंकू आहे, हळदीपासून बनवलेलं. तुळजापूरला छान मिळतं हे कुंकू.
हा दिवा आहे, हा मला लग्नात एका लग्नाला रिटर्न गिफ्ट म्हणून मिळाला होता. खूप सुंदर दिवा आहे हा. ही स्वामींची काही पुस्तकं आहेत जी मी स्वामींच्या केंद्रातून आणली होती. त्यामध्ये स्वामींची अशी सणावारांची माहिती आहे छान. चौरंगसारखा छोटासा पाट असतो ना, तो आहे. देवाचं कोणतंही सामान, नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी खूप सुंदर दिसतो हा. हे मी देवीला कुंकुमार्चन केलं होतं, तर ते कुंकू आहे हे. तर हे कुंकू तर खूप महत्त्वाचं आहे, मी सांभाळून ठेवणार आहे हे. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. हे जे ब्रेसलेट टाईप तुम्हाला जे दिसतंय ना, हे ग्रीन ॲव्हेंचुरियन आहे. ग्रीन ॲव्हेंचुरियन हे स्वामींच्या केंद्रातून मी घेतलंय. तर हे कंकण बोलतात याला. तर हे आपण जे नॉर्मली जे घालतो हातामध्ये ते नाही आहे. हे क्रिस्टल्स आहेत आणि हे क्रिस्टल्स स्वामींच्या केंद्रामध्ये सिद्ध करून मिळतात आपल्याला. तर मला हे अक्कलकोट नाही, मला हे त्र्यंबकेश्वरला मी घेतलं हे. तर ह्याची किंमत काहीतरी 351 रुपये किंमत आहे. आणि हे घातल्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स असे असतात की ह्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह एनर्जी असतात, त्यामुळे आपण आपली प्रगती होते. म्हणजे पर्सनल लाईफमध्ये पण आणि प्रोफेशनलमध्ये पण जर तुम्हाला करिअरमध्ये वगैरे काही करायचं असेल, व्यवसाय वगैरे, तर त्यासाठी. तर याच्यात मागे माहिती दिलेली आहे की कशासाठी हे युजफुल आहे. तर असे बरेच क्रिस्टलचे बरेच ब्रेसलेट तिकडे त्र्यंबकेश्वरला आहेत 350 रुपयाला. तर मी हा घेतला होता आणि माहीसाठी पण घेतला होता हा. लहान मुलांसाठी हा आहे, म्हणजे छान अभ्यास वगैरे मुलांनी करावा व्यवस्थित म्हणून. पण ह्याला संरक्षण कंकण म्हणतात आणि याला ग्रीन ॲव्हेंचुरियन हा क्रिस्टल आहे आणि हा संरक्षणासाठी आहे. तर हे सर्व हे लहान मुलांसाठी आहे स्पेशली आणि ह्याच्यामध्ये दोन येतात. पण मी अजून तिला घातलं नाही आहे, कारण आमच्या शाळेमध्ये हे अलाउड नाही आहे आणि घातलं की मग ते घालावं लागतं 6 महिन्यासाठी. तर बघू आता शाळेत विचारावं लागेल, जर हो बोले तरच. तर हे दोन्ही प्रोडक्ट्स जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मी याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवेल. फक्त मला कमेंट करून कळवा की तुम्हाला काय म्हणजे याच्याबद्दल माहिती हवी असं. तर हे खूप छान पंती मला दिवाळीच्या वेळेला मिळाली होती आणि मला ती इतकी आवडली. ह्याचा कलर पण बघा ना किती सुंदर आहे आणि किती छान अशी छान वाटते ना, म्हणून मी ही यूजच नाही केली, तशीच ठेवली. हे माझे रांगोळीचे साचे आहेत. ही वारांची रांगोळी आहे बघा, गुरुवार, त्याच्यानंतर हे मंगळवार. देवापुढे पण टाकू शकतो किंवा देवाऱ्यासमोर किंवा बाहेर पण दारामध्ये आपण टाकू शकतो. आमचं देवाचं ताट आहे गणपतीच्या वेळेला, याच्यात आम्ही हळदी कुंकू सर्व ठेवतो. तर ते पण मी तर हा तांब्या मला तुम्हाला दाखवायचा होता. हा तांब्या माझ्या बहिणीने मला दिलाय.
हा चांदीचा नाही आहे, ते चांदीसारखा दिसणारा काहीतरी पदार्थ, काय याला काहीतरी नाव आहे, मला तर नाव आठवत नाही, पण हा पण महागच येतो, पण हा कधी काळा नाही पडत आणि दिसतो एकदम चांदीसारखा. तर मला खूप आवडला, तर मी तिला बोली प्लीज माझ्यासाठी आण. आणि अशाच टाईपच्या धातूमध्ये अजून बरेच प्रोडक्ट्स मिळतात, म्हणजे समया मिळतात, दिवे मिळतात, त्याच्यानंतर बऱ्याच वस्तू मिळतात, ह्याच्या मोठ्या मोठ्या समया सुद्धा मिळतात. तर दिसायला खूप छान दिसतं ते. तर हे जे ताट आहे ते पूजेचं ताट आहे, पण आता सध्या थोडंसं ते काळं पडलंय. तर ही सर्व भांडी मला घासून क्लीन करावी लागतील, कारण मंदिरात वगैरे जायला आता लवकर श्रावण पण सुरू होणार आहे, तर ही सर्व भांडी तर मला लागणारच आहे. <clears throat> तर ह्या समया आहेत छोट्या छोट्या, तर मला खूप आवडतात. आणि सत्यनारायण पूजेच्या वेळेला अशा दोन्ही बाजूनी दोन मांडल्या ना खूप सुंदर पण दिसतात. तर आता सध्या मी हे सगळं इथे ठेवते, कारण मला हे सगळं क्लीन करावं लागेल. हा पण देवाला दर्शनाला जाताना आपण याच्यामध्ये दूध वगैरे नेऊ शकतो. जेव्हा आपण श्रावणामध्ये जातो भगवान शंकरांना दूध घेऊन, तेव्हा याच्यात आपण दूध नेऊ शकतो. त्यासाठीच घेतला होता ॲक्च्युली मी तो. आणि तर ह्या पण वाट्या खूप हेवी आहेत, ह्या पितळेच्या वाट्या आहेत. तर ह्या पण त्या प्लेटमध्ये मोठ्या देवाच्या ताटामध्ये आपण ह्याच्यामध्ये पण नेऊ शकतो तांदूळ, याच्यामध्ये, याच्यात खडी साखर, याच्यात अष्टगंध किंवा गंध नेऊ शकतो. आणि हा कुबेर दिवा हा दारात लावायचा असतो, तो दिवा आहे हा. ही छोटीशी डब्बी आहे, याच्यात पण आपण काही देवाचं छोटंसं अंगारा वगैरे असं सामान ठेवू शकतो. मला खूप आवडतं तसे छोटे छोटे डब्बे वगैरे. छान भांड्यांचाच करणार आहे. आणि या छोट्या प्लेट्स ह्या पण आपल्याला दिव्यांच्या खाली ठेवण्यासाठी लागतात, तर ह्या पण आम्ही गंगेवर घेतल्या होत्या. गंगेवर ना खूप छान सामान मिळतं. तर हे बघा, अशा प्रकारे माझा देवाचं जे सामान आहे ते व्यवस्थित आवरून झालेलं आहे. आता ही जी भांडी आहे त्यापैकी जी मला लागणार आहे मी तीच फक्त काढणार आणि वापरणार आहे. आणि त्यानंतर हे जे आहे मी तुम्हाला दाखवलं नाही दाखवलं ना, हा आहे कृष्णाचा पाळणा जो गोकुळाष्टमीला मी यूज करते. दाखवेलच यावरचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला. तर आम्ही सर्व मैत्रिणी मिळून गोकुळाष्टमी मस्त साजरी करतो माझ्या इथे. आणि हे आहे चौरंग आहे, हा सत्यनारायण पूजेचा आहे. दर पौर्णिमेला जी सत्यनारायणची पूजा असते त्यासाठी हा चौरंग मी वापरते. आणि यामध्ये सफेद कपड्यामध्ये जो गुंडाळलेला आहे तो सत्यनारायण भगवानचा फोटो आहे. आणि हे जे छान दिसते तुम्हाला पिसांचं, मोर पिसांचं फुलोरा, तो मी गंगेवर मला मिळाला होता. मला वाटतं काहीतरी 50 रुपयाला काहीतरी घेतला होता मी आणि माझ्या बहिणीने दोघींनी. आम्ही गंगेवर गेलो की असे अँटिक वस्तू जर आम्हाला दिसले तर आम्ही घेतो. तर हे जेव्हा आपण सत्यनारायणची पूजा करतो ना तेव्हा पूजेच्या फोटोच्या बॅक साईडला लावला ना खूप सुंदर दिसतो. मी सत्यनारायणची पूजा केली की तुमच्याशी शेअर करेल किती सुंदर दिसतो ते.
तर अशा प्रकारे सगळा पसारा माझा आवरून झालेला आहे आणि ज्या गोष्टी नको आहेत किंवा खराब झाल्या आहेत त्या मी काढलेल्या आहेत. तर सॉर्ट आउट करून बघा किती सुंदर दिसते. याच्यामध्ये देवाची पुस्तकं वगैरे पण आहेत, इकडे बॅक साईडला तिथे पुस्तकं पण आहेत. तर ज्या गोष्टी मला देवाच्या लागणार आहेत तेवढ्याच वस्तू मी इथे ठेवलेल्या आहे. ज्या नाही लागत नेहमीसाठी त्याचा एक वेगळा डबा अजून भरलेला आहे. म्हणजे काही जुन्या वस्तू देवाच्या वगैरे आहेत माझ्याकडे, ज्या खूप आधीपासून माझ्याकडे आहेत. त्यामध्ये काही देवांची पुस्तकं वगैरे सुद्धा आहेत, पण त्या नेहमीच्या सेवेत वगैरे लागत नाही. तर जे लागतं तेच मी इथे ठेवते, जे नाही लागत ते वेगळं ठेवलेलं असतं. हा आहे देवीचा मुखवटा, जो आपल्याला पूजेला लागतो, मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेला त्यासाठी लागतो. तो मी असा व्यवस्थित पॅक करून क्लीन करून ठेवते आणि जे काही सामान आहे त्या पूजेचं तेही सगळं मी यामध्येच ठेवलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला मुखवटा यूज करायचा असेल तेव्हाच पूजेचं बाकीचं पण सामान, वस्त्र वगैरे, माळ वगैरे सगळं यामध्येच ठेवते. म्हणजे वेळेवर माझ्या शोधावं लागत नाही, सगळं एका ठिकाणी मला मिळून जातं. तर अशा प्रकारे सगळं आवरून झालं आहे. तर आषाढी एकादशीच्या तयारीच्या दृष्टीने तर मी सगळं आवरलं आहे. म्हणजे मला जेव्हा पूजा करायची असते किंवा कोणतीही सेवा करायची असते तेव्हा ज्या वस्तू मला हव्या त्या लगेच मिळाव्या त्या हिशोबाने मी असं सगळं सॉर्ट आउट करून ठेवते. म्हणजे मला सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळून जाव्या, हाच त्यामागचा हेतू असतो. तर तुम्ही असं करता की नाही मला नक्की सांगा, कारण आपल्या मुंबईमध्ये तर जागा इतकी कमी असते की आपण कुठे सर्व वस्तू ठेवणार ना, त्यामुळे हे एकाच ठिकाणी सर्व ठेवलं की बरं पडतं. तर याला घंगाळ बोलतात आणि हे देवाला अंघोळ घालण्यासाठी खूप युजफुल आहे. म्हणजे यामध्ये आपण देवांना ठेवून त्यानंतर पाणी वगैरे टाकून याच्यात आपण आंघोळ घालू शकतो. आणि तुम्ही प्लॅस्टिकमध्ये पॅक ठेवलं होतं त्यामुळे त्याची शाईन चांगली राहिली आहे. हे जर असंच उघडं ठेवलं ना तर पूर्ण काळं पडून जाईल. तर हे घंगाळ ना असं सेम मोठं घंगाळ पण माझ्याकडे आहे. माझ्या आईने मला लग्नात दिलं होतं असं सेम मोठं घंगाळ. हे छोटं आहे, मला एकदम क्यूट वाटलं छोटंसं, रोजच्या पूजेसाठी छान आहे. आणि हे तामण ताट हे असं मोठंवालं पण माझ्याकडे आहे. माझ्या आईने मला लग्नात दिलेलं, माझ्या आईने मला लग्नात हे पण दिलेलं, हे पण दिलेलं, बऱ्याच वस्तू दिलेल्या देवाच्या आणि देव पण दिले होते. तर हे छोटंसं आहे. आणि आता सणवार आपले सुरू होतील, जसजसं श्रावण महिना सुरू झाला की ह्या सगळ्या गोष्टी मला लागणारच आहेत. आणि हे मी आत्ता वापरायला काढणार नाही आहे, गणपतीमध्येच काढेल वापरायला, जेव्हा माझ्याकडे गणपती येतात. तर ही पंचारतीसुद्धा मी गंगेवरच घेतली. मला काहीतरी 200ला का कितीला, 200ला मिळाली वाटते ही. नाही, इथे 310 लिहिलं आहे, काय माहिती मग 300ला घेतली असेल, आता मला एवढं आठवत नाही. तर ह्या सर्व वस्तू मी घेऊन ठेवते का तर मला माहिती आहे मला गणपतीच्या वेळेला ह्या सर्व गोष्टी लागतातच. आणि एरवी पण देवीची वगैरे पूजा करताना नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला पंचारती करण्यासाठी आणि स्वामींची सुद्धा पंचारती जेव्हा आपल्याला करायची असते स्वामींच्या प्रकट दिनाला किंवा एरवी गुरुवारीसुद्धा आपण ह्याची पंचारती करू शकतो स्वामींची. तर आता गुरुपौर्णिमा पण येते तेव्हा पण स्वामींची पंचारती याच्याने करता येईल. तर ह्या अशा वस्तू ज्या आहेत त्या मला खूप आवडतात, देवाच्या अशा सुंदर सुंदर अँटिक वस्तू घ्यायला. आणि जेव्हा आम्ही गंगेवर जातो तेव्हा असं काही वेगळं दिसतं का मी नेहमी बघत असते, तर काही वेगळं मिळालं तर मी घेते. तर आता मी हे सध्या पुन्हा पॅक करून व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि हा एक छोटासा तांब्याचा तांब्या पण मी ह्या सर्व सामानाबरोबर घेतला होता. म्हणजे मला ॲक्च्युली घ्यायचा काही विचार नव्हता, माझ्याकडे असे 3-4 तांबे आहेत असे, पण ना तो असा समोर मला दिसला ना जेव्हा ह्या सर्व सामानाच्या इकडे बाजूलाच ठेवलेला होता कोणीतरी, तर मला इतकं छोटासा आणि क्यूटसा वाटला ना हा, म्हटलं कुठेही यूज होणारच. असे छोटे असे ज्या देवाच्या वस्तू आहेत त्या घेतल्या तर आपण कुठे ना कुठे यूज करतो, तर खूप सुंदर आहे. तर हा पण मी आता इथे ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे माझं सगळं आवरून झालं आहे आता.
तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे जो देवाचा जो कप्पा आवरायचा होता तो आवरून झालेला आहे. देवासाठी वगैरे जे सामान मला लागणार आहे त्याची क्लिनिंग मी उद्या करणार आहे. तर काय ना, पितळेची आणि तांब्याची भांडी खूप आधी जरी आपण क्लीन करून ठेवली तरी ती लवकरच पुन्हा काळी पडतात, त्यामुळे ती ज्या दिवशी आपल्याला लागणार आहे त्याच्या आदल्या दिवशी वगैरेच मी क्लीन करते. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.